मराठी दौलतीचा तख्त किल्ले रायगड. शककर्ते शिवरायांच्या दूरदृष्टिकोनातून स्थापन झालेली राजधानी. याच रायगडावर एक अशी वास्तू आहे जी महाराजांच्या भौगोलिक ज्ञानाचं कौतुक सांगते. शिवकालीन पर्जन्यमापक. वाडेश्वर महादेव मंदिराच्या अगदी जवळ ही वास्तू आहे. शिवकाळात गडावर किती पाऊस पडला याची गणना याद्वारे केली जात असे. या सुंदर वास्तूला वरच्या बाजूला तीन छिद्र आहेत, ज्यातून पडणारा पाऊस हा खाली असलेल्या टाक्यात साठत असे. यावरून यंदा किती पाऊस झाला याचा अंदाज घेतला जात असे. खरंच ही वास्तू अचंबित करणारी आहे. दुर्दैव असं की या वास्तूकडे आज फार लोक फिरकत नाहीत. आपल्या नव्या पिढीला महाराजांचे पुतळे दाखवण्यापेक्षा ह्या जिवंत वास्तू दाखवा. छत्रपती शिवराय नव्याने उमगतील. मराठी दौलतीचा तख्त किल्ले रायगड. शककर्ते शिवरायांच्या दूरदृष्टिकोनातून स्थापन झालेली राजधानी. याच रायगडावर एक अशी वास्तू आहे जी महाराजांच्या भौगोलिक ज्ञानाचं कौतुक सांगते. शिवकालीन पर्जन्यमापक. वाडेश्वर महादेव मंदिराच्या अगदी जवळ ही वास्तू आहे. शिवकाळात गडावर किती पाऊस पडला याची गणना याद्वारे केली जात असे. या सुंदर वास्तूला वरच्या बाजूला तीन छिद्र आहेत, ज्यातून पडणारा पाऊस हा खाली असलेल्या टाक्यात साठत असे. यावरून यंदा किती पाऊस झाला याचा अंदाज घेतला जात असे. खरंच ही वास्तू अचंबित करणारी आहे. दुर्दैव असं की या वास्तूकडे आज फार लोक फिरकत नाहीत. आपल्या नव्या पिढीला महाराजांचे पुतळे दाखवण्यापेक्षा ह्या जिवंत वास्तू दाखवा. छत्रपती शिवराय नव्याने उमगतील.